राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.
नमस्कार, मी Bhujang Chavan. आज दिनांक 21 सप्टेंबर 2014 विशेष राजकीय बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला हेडलाईन्स. जागा वाटपावरून महायुतीमध्ये दोन गट, अंतिम प्रस्तावावर निर्णय न झाल्यास भाजपा, स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि रासप एकत्र येणार. जिल्हा परिषद अध्यक्षपदासाठी केवळ एक अर्ज, मंगला गुंडाले अध्यक्षपदी तर उपाध्यक्षपदी दिलीप धोंडगे यांची निवड निश्चित. माजी खासदार सुभाष माने स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वाटेवर, कळमनुरी मतदारसंघातून विधानसभा लढविण्याची शक्यता. डावी लोकशाही आघाडीकडून नांदेड उत्तरसाठी दोन दावेदार, संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष माधव देवसरकर यांचा हदगाव मतदारसंघावर दावा. आता बातमीपत्र विस्ताराने. विधानसभा निवडणुकीसाठी अवघे काही दिवस शिल्लक राहिलेले असताना युतीमध्ये प्रचाराऐवजी जागा वाटपावर घासाघाशी सुरू असणं हे दुर्दैवाचं असल्याची खंत शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी केली आहे. शिवसेनेने भाजपाला 119 जागांचा अंतिम प्रस्ताव दिला आहे. युती टिकवण्यासाठी हा आमचा अंतिम प्रयत्न आहे. या पलीकडे ताणून धरल्यास आमचा नाईलाज होईल असा इशाराही उद्धव ठाकरे यांनी दिला आहे. मुंबईतल्या रंगशारदा सभागृहामध्ये शिवसेना पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यामध्ये उद्धव ठाकरे बोलत होते. त्यांनी आज भाजपाला शेवटचा आणि अंतिम प्रस्ताव दिला आहे. उद्धव ठाकरे म्हणाले की युतीत आम्ही मित्रपक्ष भाजपाला शेवटचा पर्याय देत आहोत. 119 जागा द्यायला तयार असून शिवसेना 151 जागा लढेल तर मित्रपक्षांना प्रत्येकी 9 जागा म्हणजेच 18 जागा दिल्या जातील. महिनाभरानंतर राज्यात भगवी दिवाळी साजरी केली जाईल असेही सांगत उद्धव ठाकरे यांनी राज्यात सत्ता शिवसेनेचीच येईल असे म्हटले. तर दुसऱ्या बाजूने यावर निर्णय न झाल्यास भाजपा, स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि राष्ट्रीय समाज पक्ष वेगळे होऊन मिनी युती स्थापन करणार असल्याचे संकेत आमच्या मुंबई स्थित वार्ताहरांनी दिले आहेत. जिल्हा परिषद अध्यक्षपदासाठी आज जिल्हा परिषदेच्या सभागृहामध्ये बैठक होऊन अध्यक्ष आणि उपाध्यक्षपदी नूतन पदाधिकाऱ्यांची निवड होणार आहे. जिल्हा परिषदेत काँग्रेसला 25 जागा असल्याने यावेळी देखील अध्यक्षपदावर काँग्रेसचा दावा राहणार आहे. यावेळी अध्यक्षपद हे अनुसूचित जमातीतील महिलेसाठी राखीव असल्याने काँग्रेसकडून 2 महिला दावेदार आहेत. करखेली गटाच्या सिंधुताई कमळेकर आणि बळीरामपूर गटाच्या मंगलाताई गुंडले यापैकी एकाची उमेदवारी जाहीर होणार असून आज दुपारी 2 वाजेपर्यंत केवळ मंगलाताई गुंडले यांचीच उमेदवारी दाखल झाली आहे. त्यामुळे मंगलाताई गुंडले यांची बिनविरोध निवड होण्याचे संकेत आहेत. तर उपाध्यक्ष पदासाठी राष्ट्रवादीकडून दिलीप धोंडगे यांचा एकमेव अर्ज आल्याने त्यांच्या गळ्यामध्ये उपाध्यक्ष पदाची माळ पडणार आहे. आज सायंकाळपर्यंत अध्यक्ष आणि उपाध्यक्ष पदाची निवड होणार आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं विशेष बातमीपत्र.
आरोग्य, व्यवसाय, शिक्षण व आर्थिक प्रगतीतील अडथळ्यांचे मूळ कारण म्हणजे वास्तुदोष. आमच्याकडे कौटुंबिक अडचणी, व्यवहारातील समस्यांवर खात्रीशीर सल्ला मिळतो. आपल्या राहत्या घराचे वास्तुदोष काढा आणि झपाट्याने प्रगती करा. नवीन बांधकाम वास्तुतज्ञाच्या सल्ल्यानेच करा. आमच्याकडे वास्तुविषयक सल्ला तसेच रत्न व रुद्राक्ष वापराबद्दल खात्रीशीर मार्गदर्शन मिळेल. संपर्क इंजिनियर अनिरुद्ध शिरसाट, 9764022299. शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656. प्रत्येक कार्यक्रमाची रंगत वाढते आकर्षक स्टेज डेकोरेशननी. घर कार्याला शोभा येते सुशोभित मूर्ती आणि फर्निचर सजावटीने. लग्न उत्सवातील स्टेज डेकोरेशन, शाळेचे प्रोजेक्ट, सजावटी आणि थर्माकोलच्या आकर्षक मूर्तीसाठी संपर्क करा राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त डेकोरेटर रवींद्र पाठक यांच्याशी. संपर्क 9922909974. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item, Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. शिवसेना आणि भाजपाचे केंद्रात सरकार असताना हिंगोलीचे खासदार असलेले शिवाजी माने यांनी शिवसेना सोडल्यानंतर त्यांची होत चाललेली वाहता थांबताना दिसत नाही. सुरुवातीच्या काळात त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला, परंतु काँग्रेसने त्यांना लोकसभा अथवा विधानसभेची उमेदवारी न दिल्याने काँग्रेस सोडून त्यांनी राष्ट्रवादीचा देखील आश्रय घेतला. परंतु 2009च्या लोकसभेला माजी केंद्रीय मंत्री सूर्यकांता पाटील यांच्या दावेदारीमुळे शिवाजी माने यांची उमेदवारी टिकली नाही. त्यानंतर विधानसभेला देखील राष्ट्रवादीकडून त्यांना उमेदवारी न मिळाल्याने ते नाराज होते. मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये देखील मनसेमध्ये जाण्याची त्यांनी भाषा केली होती. आता मात्र राष्ट्रवादी त्यांना तिकीट देण्यास तयार नसल्याने त्यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेमध्ये प्रवेश करून संभाव्य भाजपा, स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि राष्ट्रीय समाज पक्षाच्या युतीकडून कळमनुरी मतदारसंघातून लढण्याचे संकेत दिले आहेत. काँग्रेस, राष्ट्रवादी अथवा महायुतीची या दोन आघाड्या होतात न होतात असे संकेत असतानाच तिसरी आघाडी डावी लोकशाही आघाडी म्हणून उभी राहिली आहे. या डाव्या लोकशाही आघाडीकडून राज्यात सर्व जागा लढल्या जाणार आहेत. संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष माधव देवसरकर यांनी हदगाव हिमायतनगर या मतदारसंघावर दावा केला आहे, तर संतोष गव्हाणे यांनी नांदेड उत्तरसाठी इच्छुक असल्याचे म्हटले आहे. त्याचबरोबर श्याम निलंगेकर हे देखील नांदेड उत्तरसाठी इच्छुक असल्याने डावी लोकशाही आघाडीकडून नांदेड उत्तरसाठी दोन दावेदार झालेले आहेत.
मुखेड येथील माजी सभापती शिवाजी नागमवाड यांचे आज सकाळी 8 वाजता हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झाले. त्यांच्या पार्थिव देहावर त्यांचे मूळ गाव आंबुलगा बुद्रुक येथे सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. त्यांच्या अचानक निधनाबाबत राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातून शोक व्यक्त होत आहे. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन्स. जागा वाटपावरून महायुतीमध्ये दोन गट. अंतिम प्रस्तावावर निर्णय न झाल्यास भाजपा, स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि रासप एकत्र येणार. जिल्हा परिषद अध्यक्षपदासाठी केवळ एक अर्ज. मंगला गुंडाले अध्यक्षपदी तर उपाध्यक्षपदी दिलीप धोंडगे यांची निवड निश्चित. माजी खासदार सुभाष माने स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वाटेवर. कळमनुरी मतदारसंघातून विधानसभा लढविण्याची शक्यता. डावी लोकशाही आघाडीकडून नांदेड उत्तरसाठी दोन दावेदार. संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष माधव देवसरकर यांचा हदगाव मतदारसंघावर दावा. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया. नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
आमची पत्रकारिता असणार आहे समाजातील भोंदूगिरी पोखरून काढणारी. मी Bhujang Chavan तुम्हाला सांगणार आहे विकसित डोळसपणा समाजातल्या शेवटच्या टोकापर्यंतचा.
मी प्रशांत चलिंद्रवार तुम्हाला देणार आहे आज, आत्ता आणि ताबडतोब घडलेली प्रत्येक बातमी सखोल विश्लेषणासह. नमस्कार
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.